अजित पवारांनी गुलाबी जॅकेट घातल्यापासून त्यांचं नशीबच फळफळलंय. अहो, जिकडे जाईल तिकडे त्यांना प्रत्येक ठिकाणी यश येत आहे, त्यांचा विजय होतोय धूमधडाक्यामध्ये. जिकडे तिकडे त्यांच्या गुलाबी जॉकेटवर गुलाल पडतोय. अहो, इतकंच नाही तर जी काही मागची लपडी होती ना ती सुद्धा संपून जात आहेत. सत्तर हजार कोटीचा घोटाळा, सिंचन घोटाळा तोही संपलाय, फक्त अडवून ठेवलाय, तो काही दिवसात पूर्ण संपेल. परंतु पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा घोटाळा आणि सातारा जिल्ह्यातील जरंडेश्वर साखर कारखान्याचा घोटाळा या संदर्भात सुद्धा अजित पवारांना अत्यंत आनंदाच्या बातम्या भारत सरकार देते, भारतीय जनता पार्टी देते. आणि नुकतंच अजित पवारांनी शपथ घेतल्याबरोबर narendramodi यांनी अजित पवारांना एक हजार कोटी रुपयाचं बक्षीस दिलं. त्या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. आपण थक्क झालात की नाही? एक हजार कोटी रुपये आणि बक्षीस. होय, अजित पवारांना एक हजार कोटी रुपयाचं अक्षरशः बक्षीस देण्यात आलं. अहो, अजित पवारांच्या कुटुंबाची एक हजार कोटी रुपयाची जी प्रॉपर्टी ईडीने बेकायदेशीर असल्याचा आरोप करून जप्त केलेली होती, ती संपूर्ण एक हजार कोटी रुपयाच्या प्रॉपर्टीवरची जप्ती किंवा त्या प्रॉपर्टीवर, त्या मालमत्तेवर आणलेली जी टाच होती ती टाच भारत सरकारनं, भारत सरकारच्या सहकार विभागानं, लवादानं उठवली. आणि अजित पवारांना, त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या बहिणीला, त्यांच्या पत्नीला, त्यांचा जो मुलगा आहे पार्थ पवार, या सगळ्यांच्या डोक्यावर जी टांगती तलवार होती ही टांगती तलवार भारतीय जनता पार्टीने काढून घेतली आणि अजित पवारांना मुक्त केलं आणि सांगितलं अजित पवार निर्दोष आहेत. दोन रुपयाचा भ्रष्टाचार अजित पवारांनी केलेला नाही, ना बँकेत केलाय, ना सिंचन प्रकल्पामध्ये केलाय, ना जरंडेश्वर कारखान्याच्या खरेदीमध्ये केलाय, किंवा ज्या कंपनीला अजित पवारांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक असताना सातशे कोटी रुपयाचं कर्ज दिलं होतं, ते कर्ज देण्याची पद्धत सुद्धा अजित पवारांची शंभर टक्के एक हजार टक्के बरोबर होती. ज्या कंपनीने पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून जरंडेश्वर साखर कारखाना चालवण्यासाठी म्हणून सातशे कोटीचं कर्ज घेतलेलं होतं, ती कंपनी अजित पवारांच्या कुटुंबियांची आहे, अजित पवारांच्या सगळ्या सोयऱ्याची आहे, अजित पवारांच्या नातेवाईकाची आहे. अशा पद्धतीचा आरोप विरोधकांनी किंवा या प्रकरणातले जे फिर्यादी होते त्या फिर्यादीने ईडीने लावलेले होते. परंतु हे सर्व आरोप माननीय भारत सरकारच्या या प्रकरणविषयक लवादाने निर्दोष काढलेले आहेत. ईडीने जी कारवाई अजित पवारांच्या कारखान्यावर केली होती खोटी होती, किंवा अजित बहिणी पवारांच्या बहिणीच्या घरी ईडीने जे तीन दिवस छापे टाकून प्रचंड प्रमाणामध्ये जे पुरावे गोळा केलेले होते हे धादांत खोटे होते. ईडीची कारवाई ही अत्यंत चुकीची होती असा निर्णय लवादाने दिला आणि सांगितलं अजित पवारांची एक हजार कोटी रुपयाची ही जी प्रॉपर्टी आहे ना, ही प्रॉपर्टी आता मोकळी सोडा, त्याच्यावरची कायदेशीर टाच उठवा. अजित पवारांसारख्या चांगल्या माणसावर अशा पद्धतीची कारवाई करता हे बरोबर नाही. आणि म्हणून अजित पवारांना मोदी सरकारने उपमुख्यमंत्री पदाची भारतीय जनता पार्टी बरोबर दुसऱ्यांदा शपथ घेतल्याबरोबर एक हजार कोटी रुपयाचं बक्षीस दिलं. मित्रांनो, किती दयावान आहे सरकार. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या हृदयामध्ये शेतकरी साखर कारखाने चालवणाऱ्या विषयी किती कळवळा आहे, किती आपुलकी आहे, किती प्रेम आहे, हे या प्रकरणातून आपण बघतोच आहोत. आणि आपण विनाकारण अजित पवार यांनी भ्रष्टाचार केला भ्रष्टाचार केला म्हणताय, आणि हे काही मी मी बोलत नाही हा, त्याचा अधिकृत पुरावा माझ्या हातामध्ये. आपण आजचा लोकसत्ता पहा, त्यावरची ही हेडलाईन पहा आणि पुन्हा वाचा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. अजित पवारांना दिलासा, मालमत्तेवर टाच आणल्याचा आदेश रद्द, शपथ घेतली आणि चिंता मिटली, अशा पद्धतीचं टायटल हेडिंग या बातमीला देण्यात आलेली आहे आणि ही घटना खरी आहे. मग मला सांगा, अजित पवारांसारखा नेता कशाला शरद पवारांपाशी राहील, कशाला राष्ट्रवादीशी इमानदार राहील? काका असले काय आणि आणखीन कोणी असले काय? एक हजार कोटीची मालमत्ता महत्वाची का काका महत्वाचे? महत्वाचा ना प्रश्न हा. सिंचन घोटाळ्यामध्ये नरड्याला आलेला फास महत्वाचा का काका महत्वाचे? काय महत्वाचं?
माणसं पैशापुढं, स्वतःवर आलेल्या संकटापुढं परिवार पाहत नाहीत, विचारधारा पाहत नाहीत. आपल्याला कोण मोठं केलं, कसं वाढवलं, कसं जोपासलं, कशी पदं दिली, हे काही पाहत नाहीत. त्यांना त्यांची संपत्ती, त्यांना त्यांच्या कुटुंबियांचं रक्षण, त्यांचे हितसंबंध हे महत्वाचे वाटतात. आणि मित्रांनो, अजित पवार हे भारतीय जनता पार्टीमध्ये विकासासाठी गेलेले नाहीत, तर या ईडीच्या कारवायासाठी, ईडीने जप्त केलेल्या एक हजार कोटी रुपयाच्या प्रॉपर्टीसाठी किंवा सिंचन घोटाळा प्रकरणामध्ये अजित पवारांच्या डोक्यावर आणि त्यांच्या परिवाराच्या डोक्यावर ज्या टांगत्या तलवारी होत्या त्या पोटी हे सिद्ध झालेलं आहे. हे तर नव्यानं सांगायची आवश्यकता नाहीये. भारतीय जनता पार्टीच्या बगलेत आपण जर जाऊन बसलो तर आपलं, आपल्या परिवाराचं, आपल्या पुढच्या सात पिढ्यांचं कोट कल्याण होणार आहे याची खात्री अजित पवाराला आहे. मासे अजित पवार या भकास महाविकास आघाडीच्या सोबत कशाला राहतील, ज्या महाविकास आघाडीकडे एक कप चहा आणि पाच रुपयाचं पान खायला पैसे नाहीत, अशा भिकार संघटनेमध्ये किंवा आघाडीमध्ये ते कशाला राहतील? अजित पवार हे संपत्तीचे पूजक आहेत, वैभवाचे पूजक आहेत, सत्तेचे पूजक आहेत. संघर्ष वगैरे त्यांच्या रक्तात नाही, विचारधारा वगैरे त्यांच्या रक्तात नाही. आणि ती असती तर त्यांनी भारतीय जनता पार्टी बरोबर युतीच केली नसती. आज भारतीय जनता पार्टी बरोबर जाऊन मी अजूनही धर्मनिरपेक्ष आहे अशा पद्धतीची भाषा जेव्हा अजित पवार वापरतात तेव्हा अजित पवारांची कीव येते, कीव की तुमचं धर्मनिरपेक्ष बोलणं किंवा अजूनही मी पुरोगामी आहे, माझा विचार शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे असं म्हणणं धादांत खोटं तर आहेच, पण अत्यंत नाटकी आहे. हेही आता महाराष्ट्राच्या समोर आलं. सांगितलं जातं की भारतीय जनता पार्टीने अजित पवारांना सोबत घेताना बिनशर्तपणे सोबत घेतलेलं नाही, त्यांना भविष्यात कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी बरोबर वागायचंय त्याची एक सीमारेषा किंवा त्याचा एक आलेख आखून दिलेला आहे आणि त्या पद्धतीचं काम अजित पवार करतात. म्हणून जेव्हा महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्या आणि एकनाथ शिंदे, अजित पवार आणि devendrafadnavis आंची एकत्र पत्रकार परिषद झाली. तेव्हा पत्रकारांनी विचारलेल्या एकनाथ शिंदेने एकनाथ शिंदेना विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर अजित पवारांनी लगबगीनं दिलं, मी तर सरकारमध्ये सहभागी होणार आहे बाबा, मी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. अहो तुम्ही घेणारच, तुम्ही नकार देऊ शकत नाही ना तुम्ही नकार देऊ शकता ना शिंदे नकार देऊ शकतात, कारण तुमच्या दोघांचे कारनाम्यांच्या फाईल्स या शहाजींच्या टेबलवर आहेत, amitshah साहेबांच्या. त्यामुळं तुम्ही अजिबात चुळबुळ करू शकत नाही, तुमच्यात ती हिंमत नाही, तुमच्यात ती दानत नाही. बंड करायला तुमचे दोघांपैकी एक जण बी गेला तर तो सरळ जेलमध्ये आहे, हे महाराष्ट्राला कळतं. जसं तुमचं आहे तसंच एकनाथ शिंदेचं सुद्धा आहे. पण काही असो, खरं खोटं या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण वारंवार करीत राहतो, पण आज चर्चा करूया अजित पवारांना मिळालेल्या एक हजार कोटी रुपयाच्या बक्षिसावर. जे बक्षीस देशाच्या सरकारनं किंवा narendramodi साहेबांनी, amitshah साहेबांनी अजित पवारांना दिलं आणि जरंडेश्वर साखर कारखाना प्रकरणी ईडीने टाच आणलेली एक हजार कोटी रुपयाची मालमत्ता मुक्त केली अजित पवारांसाठी. शाबाश अजित पवार, तुम बहुत अच्छा काम कर रहे हो, असं म्हटलं amitshahने. आणि जब तक तुम इतना अच्छा काम करोगे, हमारे साथ रहोगे, बस आपके हर गुनाह माफ किए जाएंगे. अशीच पद्धत आहे ना मित्रांनो. असो, जर आपल्यापैकी कोणाला अजित पवार भेटले तर अभिनंदन करा. एवढं मोठं गिफ्ट त्यांना मिळालंय आणि एवढं मोठं गिफ्ट मिळवण्याच्या ताकदीचे, क्षमतेचे ते झालेत. बघा त्यांच्या कार्याचा त्यांना कसा छानसा प्रतिसाद मिळालेला आहे. आपण आयुष्यभर मेहनत कष्ट करत मरणारी माणसं आहोत आणि अजित पवारांसारखा नशीब काढून आलेला नेता शरद पवारांनी वाढवलं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदावर वारंवार बसवलं आणि आता तर अजित पवारांचं भाग्य एवढं उजळलंय की आतापर्यंत केलेल्या ज्या काही गैर गैरप्रकार होते किंवा चोऱ्या वगैरे होत्या त्या सगळ्या त्यातून निर्दोष मुक्त होत आहेत ते आता निर्दोष. काय शिकावं महाराष्ट्राने अशा प्रकरणातून आणि काय शिकायचं देशाने अशा प्रकरणातून, यावर आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.